थेट नगराध्यक्षासाठी तुम्ही अ, फॉर्म भरलाय, काय भावना आहे, काय विजन घेऊन लोकांपर्यंत पोहोचणार?
सगळ्यात पहिल्यांदा नमस्कार. माझं नाव डॉक्टर सप्तेश लता मधुकर जाधव. मी याच गावचा रहिवासी असून जन्मापासून ते आजपर्यंत एक नशीब म्हणून मी समजतो की माझी जन्मभूमी आणि कर्मभूमी ही मला आटपाडीच मिळाली. हे भाग्य प्रत्येकाच्या ह्याच्यात नसतं. तर मी थेट नगराध्यक्ष Atpadi नगर पंचायतील एक निवडणूक दोन हजार पंचवीस यासाठी थेट नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे. आता विजनच्या बाबतीत बोलायचं झालं तर मला एक सुशिक्षित उमेदवार म्हणून मला एक पहिला थोडंसं असं बोलावं वाटतं की आजच्या इलेक्शनमध्ये बरेच जे सदस्य आहेत किंवा जे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक लोक आहेत ते यांच्या बऱ्याचशा लोकांच्या बोलण्यातून असं येतं की विजन म्हणजे रस्ते चांगले झाले पाहिजेत, गटार चांगली झाली पाहिजेत. पण वास्तविक तसं न पाहता आपण जर आपली संविधानिक जबाबदारी बघितली की नगरपंचायतची संविधानिक जबाबदारी जी आहे तर त्यामध्ये ह्या सगळ्या मूलभूत गरजा आहेत. म्हणजे ह्या मूलभूत गरजा लोकांना पुरवून देणं हे तर आपलं प्रथम कर्तव्यच आहे. याच्यासाठी हे विजन नाही, हे एक संविधानिक जबाबदारी आहे की प्रत्येक इच्छुक उमेदवारांनी ते गावचा मूलभूत गरजा पुरवण्यासाठी नगरपंचायतमध्ये सदस्य असो अथवा नसो प्रत्येकाने आपापल्या परीने प्रयत्न केला पाहिजे. विकासाचं धोरण करण्यासाठी आमचं एकच असं उद्दिष्ट आहे की गेल्या तीन वर्ष नगरपंचायतचं इलेक्शन लागण्यासाठी जवळपास तीन ते साडेतीन वर्ष गेले. दरम्यान या काळामध्ये सगळं प्रशासकीय पद्धत होती. या प्रशासकीय पद्धतीमध्ये काय होतं की प्रशासकीय लोक जे आहेत हेच फक्त विकासाकडे लक्ष देणार होते, पण खरं तर त्याच्यामध्ये सगळ्या पक्षाच्या लोकांनी विकास करायला पाहिजे होता. ज्यामध्ये सत्तेमध्ये असणारे बरेचसे लोक आपल्या आटपाडीमध्ये आहेत, जसे की भाजपाकडून असू दे, शिवसेनाकडून असू दे किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट असू दे. परंतु या सगळ्यातून फक्त पुढारपण घेऊन स्वतःनी जबाबदारी सांभाळून हे गाव एक कुटुंब म्हणून सांभाळलं असे आमचे आदरणीय अध्यक्ष माननीय तानाजीराव पाटील यांनी स्वतः पुढाकार घेतला. तीन वर्ष कुणी न सांगता कोणतं इलेक्शन न घेता त्यांनी स्वतः या कुटुंबाची जबाबदारी घेतली आणि त्यांनी Atpadi गावासाठी रस्त्यांचा विकास केला, गटारींचा विकास केला, आपल्याला जे पाहिजे आहे ते प्रत्येक मूलभूत गोष्ट सत्तेमध्ये नसताना पुरवली. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तर मी माझ्याकडून आणि आपल्या Atpadi नागरिकांच्या वतीनं अध्यक्षांचा आभार मानेन की तुम्हाला निवडणूक ही गोष्ट लागली नाही ह्या गोष्टी पुरवायसाठी. आता जे विजन आहे अध्यक्षांचं की याच्या पुढचं, तर आता अध्यक्षांच्या आणि आमच्या म्हणण्यानुसार आम्ही एक आटपाडीच्या सुधारणेसाठी एक आठ सूत्री कार्यक्रम आम्ही राबवायचा असं आमचं चालू आहे. म्हणजे याच्यामध्ये काय आहे की सगळ्यात पहिला तर महिला सक्षमीकरण पाहिजे आहे. की आपण बऱ्याच वेळेला बोलतो की महिला समानता पाहिजे. आता या निवडणुकी आयोगामध्ये आपल्याला महिलांचं समानता सक्षमीकरण करण्यामध्ये पन्नास पन्नास टक्के आपल्याला मिळालेलं आहे. परंतु याच्या पलीकडे जाऊन सामाजिक आर्थिक ह्या गोष्टीत सुद्धा महिलांना सेम नॉलेज मिळालं पाहिजे आणि त्यांना सेम संधी मिळाली पाहिजे. तर हे तर महिलांसाठी म्हणून पहिलं आहे. दुसरं गोष्ट ज्येष्ठांसाठी. ज्येष्ठांसाठी सगळ्यांचं असं म्हणणं येतं की त्यांना विरंगुळा पाहिजे. विरंगुळा म्हणण्यापेक्षा माझं वैयक्तिक मत असं आहे की ज्येष्ठ हे आपल्या समाजातील ज्ञान, परंपरा आणि अनुभव यांचा त्रिवेणी संगम म्हणजे ज्येष्ठ आहेत. त्या ज्येष्ठांसाठी आपल्याला वेगळं काहीतरी करायला पाहिजे. त्यांचे जे अनुभव आहे हे आपण शिकले पाहिजे, त्यांचं जे ज्ञान आहे, ही परंपरा आहे, ते आपण घेतली पाहिजे, हे ज्येष्ठांसाठी. आणि दुसरी महत्वाची गोष्ट मला लक्षात येते की बऱ्याच जणांचं, ज्येष्ठ लोकांचं कसं आहे की थोडंसं डिप्रेशन मध्ये असतात, तर त्यांना मानसिक आधार देण्यासाठी एखादं काउन्सिलिंग केंद्र असावं की बऱ्याच लोक, ज्येष्ठांचे मुलं जे आहेत ते पुणे, मुंबई किंवा आपले गलाई व्यवसाय जे आहेत ते बाहेर असतात, तर असे ज्येष्ठ लोक एकटे असतात. तर ह्या ज्येष्ठ लोकांसाठी एखादं स्मार्ट कार्ड सर्व्हिस काढून की बाबा जेणेकरून त्यांना जर कोणत्या मदतीची गरज असेल तर फक्त त्यांनी एका नंबरवर फोन करावा, त्याला नगरपंचायत येऊन सगळं सहकार्य करेल, असं एक आमच्या डोक्यात आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे युथ. सगळे आपले जे तरुण पिढी आहेत त्या तरुण पिढीला कसं आहे की बऱ्याच वेळेला तरुण पिढी आपण बघतो की सोशल मीडियामुळे जरा थोडंसं भरकटत चालल्यासारखं आहे. तर यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा फायनान्शियल लिटरसी किंवा जे एम एस एम ईचे जे प्रोजेक्ट्स आहेत, जे प्रधानमंत्री मुद्रा योजना असू दे किंवा सेल्फ आपलं हे सेल्फ इंडिपेंडन्सी किंवा vocal for local, make in India, ह्या सगळ्या गोष्टी युवकांपर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत. चौथी महत्वाची गोष्ट आहे व्यापारी. व्यापारीमध्ये आता कसं आहे, मी स्वतः एक डॉक्टर आहे, गेली आठ वर्ष मी प्रॅक्टिस करतोय Atpadi मध्ये, पण मला डॉक्टर की किंवा मेडिकल पेशातल्या पण मला अडचणी येतात की बायोमेडिकल वेस्ट म्हणा किंवा स्टाफ म्हणा किंवा आपल्या नगरपंचायतच्या परमिशन, तर ह्या सगळ्या मिळणे. त्याच्याशिवाय आपल्या गलाई बांधव आहेत, गलाई बांधवांच्या अडचणी आहेत की मेन मार्केटमध्ये पार्किंग नाही. नुसतं यांच्यासाठी व्यापारी व्यापार संकुल न बांधता यांच्यासाठी पूर्ण सुसज्ज असं संकुल विथ पार्किंग आणि त्यामध्ये सेफ्टी हे खूप महत्वाचं आहे. त्यासाठी सीसीटीव्ही तर सगळ्यांनी बसवलेत, पण आमचं विजन असं असेल की याला सोलार सीसीटीव्ही असावे, जेणेकरून सर्व्हिलन्स थ्री सिक्स्टी राहील आणि लाईटची बचत पण होईल. व्यापारीमध्ये दुसरी बाजू म्हणलं तर आपले आपण बघतो की पुलावरती बऱ्याच वेळेला येता जाता की मटन मार्केटचा लोकांना त्रास होतो, यासाठी सुद्धा अध्यक्षांनी पुढची सोय करून आपल्याला एक ऍडव्हान्स पद्धतीचं मटन मार्केट केलेलं आहे. तर हा झाला चौथा सूत्र व्यापारी लोकांसाठी. त्याच्या पुढचा पाचवा जर मुद्दा घ्यायचा म्हणला तर पाचवा मुद्दा आहे की शेतकरी. बऱ्याच वेळेला कसं आहे की संविधानिक नियमानुसार एखाद्या गोष्टीचं जर रूपांतर ग्रामपंचायतमधून नगरपंचायतमध्ये व्हायचं असेल तर कमीत कमी पन्नास टक्के तिथं बिझनेसमन असले पाहिजे आणि पन्नास टक्केच व्यापारी क्षेत्र, व्यापारी क्षेत्रासोबत पन्नास टक्के शेतकरी क्षेत्र. बऱ्याच वेळेला नगरपंचायतमध्ये ट्रान्सफॉर्मेशन होताना होतं काय की आपण शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतो आणि फक्त व्यापारी वर्गावर फोकस करतो. तर हे शेतकरी आणि शासन त्याच्यामधला दुवा बनून जर नगरपंचायतच्या दृष्टीने मला काय करता आलं तर मी करायला शंभर टक्के तयार आहे. शेवटी त्याच्यासोबत ऍडव्हान्स गोष्टी जशा आहेत, जसं इस्रायल टेक्निक आहे, जपानीज टेक्निक आहे शेतीमध्ये किंवा ए I technique ना, आता आपण बघतो बरेच शेतकरी आता आपल्या मोबाईलवर बघतात की हवामानाचा अंदाज काय आहे, त्यानुसार आपलं पेरणी वगैरे अरेंज करतात. तर त्यांच्यासाठी एक ऍडव्हान्स स्मार्ट सिस्टीम नगरपंचायत इन्स्टॉल करणे, जेणेकरून आपला आठवडी बाजार दर शनिवारी असतो, तर दर शनिवारी त्यांना आपला गायडन्स केला जाईल की आता हा महिना, या महिन्यात वातावरण असं राहील आणि सायंटिफिक दृष्ट्या तुम्ही ही गोष्ट केली पाहिजे. तर हा पाचवा आणि महत्वाचा घटक म्हणजे शेतकरी होता.
सहावा सगळ्यात महत्वाचा घटक असा आहे की आपल्याला ह्या सगळ्या एक करिक्युलर गोष्टीसोबत एक्स्ट्रा करिक्युलर गोष्टी असणं गरजेचं आहे, जसं की खेळ आणि त्याच्यासोबत नाट्य. आपल्याला इतका मोठा वारसा आहे की गदी माडगुळकर आहेत, व्यंकटेश तात्या माडगुळकर आहेत, शंकरराव खरात आहेत, ना स इनामदार आहेत. तर यांच्यासाठी ऑलरेडी अध्यक्षांनी ऍडव्हान्स म्हणजे जिल्ह्यापेक्षा मी म्हणेन की राज्यामध्ये नाही असं नाट्यगृह आपण Atpadi मध्ये चालू करतोय आणि ते पण सगळ्या फॅसिलिटी सहित. तर याच्यासोबतच एक ऍडव्हान्स क्रीडा संकुल ज्याच्यामध्ये इंडोर आउटडोअर गेम्स, आपले रुटीन लोक प्लस स्पेशली हँडिकॅप लोक ज्यांना national handicap development scheme under आपल्याला बरेचसे प्रोजेक्ट आणता येतील, म्हणजे त्याच्यातून खेळ आणि स्पोर्ट्स हा आमचा सहावा सूत्र राहील. सातवं महत्वाचं म्हणजे ट्रान्सपोर्ट आणि टुरिझम. आपल्याला ऐतिहासिक वारसा भरपूरच आहे. स्वातंत्र्यपूरचं तळे असू दे, नंतर आपले स्वातंत्र्यपूरचं तुरुंग असू दे जिथं पिक्चर आपले झाले, शुक्राचार्य असू दे, राम मंदिर असू दे, अंबाबाईचं मंदिर असू दे, आपण जे म्हणतो की काशीसाठी जायच्या ऐवजी Atpadi ला गरज आहे हे असू दे, हे टुरिझम मध्ये आपण डेव्हलप करू शकतो आणि याच्यामध्ये युवकांचा प्रतिसाद पण चांगला मिळेल. त्याच्यासोबतच ट्रान्सपोर्ट पण आपलं वाढलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून जे जवळचे शहर आहेत त्या रस्त्यांचा विकास झाला म्हणजे ट्रान्सपोर्ट आणि टुरिझम ह्या गोष्टी आपल्याला मिळतील. आणि सगळ्यात शेवटचं आणि आठवं म्हणजे हे सगळं करताना भ्रष्टाचार मुक्त, पारदर्शक पारदर्शक पूर्व व्यवहार आणि कोणत्याही समाजामध्ये तेढ न करता सर्व समाज एका कुटुंबाप्रमाणे वागेल असा आम्ही राहण्याचे एक आठ सूत्री कार्यक्रम करतोय. तर हे विजन घेऊन आम्ही उतरतोय.
रुग्णसेवा करत असताना राजकारणात काय यावं?
हे बघा, रुग्णसेवा करणं हे मी दोन हजार तीन ला शिकलो. वैद्यकीय व्यवसाय करता करता मला रुग्णसेवेचं जाण झालं, परंतु माझा जर सामाजिक किंवा राजकीय वारसा बघितला तर माझे वडील एकोणीसशे ब्याण्णव पासून अध्यक्षांच्या सोबत आहेत. त्यांचा समाज वारसेचं काम किंवा हे राजकारणामध्ये उतरायचं काम हे व्यापक दृष्टीने व्हावं यासाठी प्रशासकीय खुर्चीवर असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला आपण बघतो की एनजीओ असतात, एनजीओ त्यांच्या परीने समाजसेवा करत असतात पण त्याला लिमिटेशन येतात. किंवा बऱ्याच वेळेला आपण शहरातले श्रीमंत लोक बघतो, त्यांना मदत करायची इच्छा असते पण ते करू नाही शकत. आणि शिवाय लोकांसाठी प्रामाणिकपणे जर विचार करायचा असेल तर त्या प्रशासनाच्या खुर्चीवर आपल्या सर्वसामान्यातला माणूस जर असेल तरच आपण नागरिकांचा विकास सर्वांगीण पद्धतीने करू शकतो. ज्याच्यामध्ये सामाजिक, भौगोलिक आणि आर्थिक ह्या गोष्टींचा विचार करणारा सुशिक्षित नेतृत्व हे तिथं असलं आणि त्याच्यासाठी जर अध्यक्ष तानाजीराव पाटलांचं विजन असेल, सुहासभाई यांचा आशीर्वाद असेल, कैलासवासी अनिल भाऊ ज्यांनी इतक्या वर्षापासून याची तयारी केली आहे त्यांचे सगळे जर विचार अंमलात आणायचे असेल तर समाजातला सर्वात तळागाळात मिक्स असणारा नेता तिथं जायला पाहिजे आणि हे लोकांनी मला पटवून दिलं, याकरता मी त्याच्यासाठी तयार झालो.